नमस्कार, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आरक्षणाचे आंदोलक manoj jarange patil हे मुंबईतील आझाद मैदानावरती उपोषणास बसलेले आहेत. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ज्या परिसरामध्ये आहोत, रस्त्यावरती सर्वत्र मराठा आंदोलक आपल्याला पाहायला मिळत आहेत. नवी मुंबईचे जे काही आंदोलक समितीचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात. कुठून आलेत तुम्ही, काय तुमचं नाव,
मी डॉक्टर विशाल माने, मी नवी मुंबईमधून आलेला आहे. सकल मराठा समाज नवी मुंबईमध्ये आम्ही प्रतिनिधित्व करतो आणि या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही सर्वजण इथे सहभागी झालेलो.
तुम्ही कशा पद्धतीने सहभागी झालात, काय तुम्ही आयोजन केलेलं आहे? आता हे सर्व मराठवाड्यातून, विदर्भातून, कोणी खानदेशातून, वेगवेगळ्या ठिकाणातून हे आंदोलक आलेले आहेत, त्यांच्यासाठी म्हणजे मुंबईकर, नवी मुंबईकर हे जे समिती आहे त्यांनी तुम्ही कशा पद्धतीने व्यवस्थित ऑर्गनायझेशन केलं आहे?
सर्व महाराष्ट्रातून जे आंदोलक आलेले आहेत त्यांची मुळात राहण्याची आम्ही सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर त्यांचं जेवण असेल, पाण्याची व्यवस्था असेल किंवा राहिल्यानंतर बाकीच्या ज्या अन्य त्यांना सुविधा असतील किंवा नवी मुंबई परिसरामध्ये, पनवेल परिसरामध्ये टोल नाक्यांवरती वाहनं प्रशासनाकडून अनेक वेळा रोखली जातात, तर त्या वाहनांच्या ड्रायव्हरशी सुद्धा समन्वय साधण्याचं आम्ही काम करत असतो आणि ऐनवेळेला ज्या काही अडचणी निर्माण होतात त्याच्याशी संपर्कात राहून आम्ही त्यांना मदत करण्यासाठी प्रयत्नशील असतो.
पण आता अनेक स्वयंसेवक आहेत ते रस्त्यावरती आपल्या गाडीमध्ये झोपतायत, कुठे जिथे मिळेल तिथेच गाडी लावतायत, त्यांना जेवणाची काही जणांची गैरसोय होतीये. आता तुम्ही त्यावर कसं बघता? कारण की अनेक जणांची तक्रार आहे, मी प्रत्येकांशी बोललो इथं, भरपूर जण त्यांचं म्हणणं तेच आहे की आमची गैरसोय होती, पाऊस येतोय, व्यवस्था योग्य नाहीये.
बरोबर, हे आंदोलक कर्त्यांपेक्षा ही शासनाची आणि प्रशासनाची जबाबदारी आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या आंदोलनानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच हे आंदोलन होतं आहे आणि 10 लाखांपेक्षा जास्त आंदोलक इथे जमा झालेले आहेत आणि अजून ती संख्या दर दिवशी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आंदोलनकर्त्यांच्या भावनांचा आणि संवेदनशीलतेचा विचार करून शासनानं आणि प्रशासनानं त्यांना सुविधा पुरवणं ही खऱ्या अर्थानं त्यांची जबाबदारी आहे. त्यामध्ये प्रशासन आणि शासन कुठेतरी कमी पडतंय, त्यामुळे आंदोलनकर्त्यांना आणि स्थानिक मुंबईकरांना सुद्धा याचा त्रास सहन करावा लागतोय. तर त्याचा विचार करून आम्ही आमच्या पातळीवरती प्रयत्न करतोयच, पण या सगळ्या अनियोजित गोष्टी असल्यामुळे आणि एवढ्या मोठ्या अमर्यादित प्रमाणामध्ये गर्दी जमल्यामुळे शासनानंच याला नियोजनरित्या काम करणं गरजेचं आहे असे आणि आमची अपेक्षासुद्धा तशीच आहे.
शासनाकडून कुठं नियोजन कमी पडलं असं वाटतं तुम्हाला?
अनेक ठिकाणी शासनाकडून कमी पडलेला आहे. इव्हन शासन काही बाबींमध्ये असहकार्यसुद्धा करत आहे. त्यामुळं आंदोलनकर्ते आता संवेदनशीलतेने आणि नियमांचं पालन करून हे करतायत, पण जसे दिवस वाढेल तसा त्यांचा संयम सुटू शकतो. त्यामुळे शासनानं वेळीच या गर्दीचा आणि आंदोलनकर्त्यांच्या तीव्र भावनांचा विचार करणं गरजेचं आहे. आदरणीय मनोजदादांनी 10 मागण्या केलेल्या आहेत. आजसुद्धा समिती तिथे जाऊन आलेली आहे, पण त्या मागण्यांवरती ठोस असं काही आश्वासन शासनाकडून मिळालेलं नाही आहे. आणि आमची प्रमुख मागणी हेच आहे की यावेळेला फक्त आश्वासन नको आहे, तर आम्ही ज्या मागण्या केलेल्या आहेत त्याच्या लिखित स्वरूपात आम्हाला शासकीय आदेश दिल्यानंतरच आम्ही या आंदोलनातून जाणार आहे. कारण की 29 ऑगस्ट जी तारीख आम्ही निश्चित केलेली आहे, 29 ऑगस्ट 2023ला मनोजदादा पहिल्यांदा जालन्यामध्ये बसलेले होते आणि आज कालच्या तारखेला त्याला 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 2 वर्षामध्ये शासनाने फक्त खोटी आश्वासन आणि वेळ काढूपणाचीच भूमिका ठेवलेली आहे. त्यामुळेच आम्हाला मुंबईवरती मोर्चा घेऊन येण्याची गरज पडली.
खोटी आश्वासनं कोणी दिली? मागच्या वेळेस मुख्यमंत्री बघितलं तर आपण एकनाथ शिंदे होते, आता देवेंद्र फडणवीस आहेत. एकनाथ शिंदेंचं जेव्हा मुख्यमंत्री असताना manoj jarange patil हे मुंबईत आले होते, नवी मुंबईमध्ये त्यांच्या हस्ते उपोषण सोडलं होतं. एकनाथ शिंदेंना जे आश्वासन दिलं ते आश्वासन खोटं होतं असं म्हणायचं तुम्हाला?
मी छोटा कार्यकर्ता आहे, मी याच्यावरती राजकीय प्रतिक्रिया देणार नाही आहे, पण आतापर्यंतच्या सर्वच राज्यकर्त्यांनी मराठा समाजांच्या मागण्यांचा गांभीर्याने विचार केलेला नाही आहे. त्यांचा एक मोठा समाज म्हणून मतदानासाठी फक्त वापर झालेला आहे आणि त्यामुळे मराठा समाज हा शेतकरी आहे, कष्टकरी आहे, ग्रामीण भागामध्ये राहणारा आहे आणि त्यांचे शैक्षणिक, नोकरीचे आणि आर्थिक विकासाचे अनेक प्रश्न वर्षानुवर्षे सुटलेले नाही आहेत. त्यामुळं त्यांना हे आंदोलन करण्याची गरज पडलेली आहे आणि एवढ्या मोठ्या संख्येनं मनोजदादांच्या पाठीमागे मराठा समाज उभा राहतोय. त्याचं कारणच आहे की प्रामाणिक भावनेने एक सर्वसामान्य व्यक्ती त्यांच्या मागण्या घेऊन कुठेतरी पुढे जातोय आणि त्यामुळे सर्वसामान्य मराठी त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेले आहेत. राजकीय व्यक्तींनी याचा विचार करणं गरजेचं आहे. आम्ही राजकीय बाबतीमध्ये जास्त अजून आक्रमक भूमिका घेतलेली नाही आहे, पण भविष्य काळामध्ये सुद्धा जर आंदोलनाच्या माध्यमातून मागण्या सुटल्या गेल्या नाही आहेत तर मराठा समाज राजकारणाच्या माध्यमातून किंवा मतपेटीतून सुद्धा परिवर्तन घडवण्याचा विचार करू शकतो.
मराठा समाज मतपेटीतून विचार करेल असं म्हणतात. कुठून आलं मित्र, काय नाव आहे तुझं?
माझं नाव सखाराम धोंडबाराव मोरे, मी हिंगोली जिल्हा.
हे काळं टी शर्ट का घातलंय तू? स्वयंसेवक आहे?
स्वयंसेवक.
काय असतं तुझं कार्य दिवसभर?
दिवसभर ट्रॉफिक क्लिअर करून द्यायची, इकडे तिकडे कुठं भानगडी होतं ते क्लिअर करायच्या, कुठं मधामध्ये दादांसोबत राहायचं.
दादांसोबत राहायचं. तुम्ही कुठले?
हिंगोलीचेच आहे, विश्वंभर सूर्यवंशी.
तुम्ही सगळे हिंगोलीचे?
आम्ही पूर्णतः, माझं नाव गणेश पाटील आहे, आमचा जिल्हा हिंगोली आहे, आम्ही प्रॉपर कळमनुरीचे आहोत. आम्ही माननीय श्री मनोजदादा jarange patil यांच्या समर्थनार्थ त्यांचे सेवक म्हणून इथं जाहीर झालेले आणि दादांना आम्हाला हिंगोली जिल्ह्यामध्ये आले तेव्हा सांगितलं होतं की तुमच्या हिंगोली जिल्ह्यातून आम्हाला स्वयंसेवकची गरज भरपूर आहे, त्यासाठी आम्ही तत्पर इथं आलेलो आहोत. आणि त्यांच्या जे काही आम्ही हे मराठा आंदोलन चाललं आहे इथं कुठल्याही आमच्या आंदोलनाला गालबोट लागू नये त्याच्यासाठी आम्ही पूर्ण मराठा बांधवांना व्यवस्थित इंस्ट्रक्शन देतो आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही कुठेही जरी कोणी पोलिसांनी वगैरे अडवणूक वगैरे केली तर आम्ही ते ट्रॅफिक क्लिअर करण्याचं काम करत असतो, जेणेकरून पोलीस प्रशासनाला बी त्रास होऊ नये याची आम्ही काळजी घेत आहोत. सध्याच्या
सर्व बांधव ऐकतात का? आता आपण सकाळी बघितलं,
नाही ऐकतात. हे पोलिसांचं जेवढं ऐकत नाही तेवढं आमचं जेव्हा आम्ही बोलतोय तेव्हा ते ऐकतात. कारण त्याचं असं आहे की आम्ही गेले 2 वर्षापासून हा लढा लढतोय आरक्षणाचा आणि आम्हाला आरक्षण निश्चितच लागतंय आणि हे आरक्षण पाहिजे हे आम्हाला, कारण की आमचा मराठा बांधवांचा खूप मोठा अस्मितेचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला OBCमधून प्रवर्गामधून 50% आरक्षण हे जाहीर करावं सरकारला माझी कळकळीची विनंती आहे. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी आमच्या मराठा बांधवांना कोणताही द्वेष न बाळगता त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करून आम्हाला लवकरात लवकर मुंबईतून जाण्यास भाग पाडावे अशी आमची मागणी आहे.
पण सरकार असं एकीकडे म्हणतंय की ओबीसी समाजातून आपल्याला आरक्षण देता येणार नाही, कारण की दोन समाज एकमेकांसमोर उभे राहतील. तुम्हाला काय वाटतं, आरक्षण मिळेल ओबीसी मधून?
मिळायलाच पाहिजे सर.
मिळायलाच पाहिजे.
काय वाटतं तुम्हाला?
ओबीसी गटातून <clears throat> मराठ्यांना आरक्षण ही प्रमुख आमची मागणी आहे, कारण की ओबीसींची लोकसंख्या ही 17% असताना त्यांना 32% आरक्षण दिलेलं आहे, म्हणजे जवळजवळ दुप्पट दिलेलं आहे. आरक्षणाच्या नियमामध्ये असं सांगितलेलं आहे की ज्या समाजाची लोकसंख्या जेवढी आहे त्याच्या 50% त्यांना आरक्षण द्यायचं आहे. वर्षानुवर्षे त्यांना त्याचा लाभ मिळालेला आहे आणि मराठी मुळातच कुणबी या वर्गामध्ये मराठा मोडत असल्यामुळे कुणबी ही जात मराठ्यांची जर पकडली तर मराठी हे ओबीसीमध्ये येतात. त्यामुळे ओबीसीचाच प्रवर्ग वाढवून त्यामध्ये मराठ्यांना आरक्षण द्यावं आणि ते कायद्याच्या चौकटीमध्ये बसणारं द्यावं, अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि ती गांभीर्यानं शासनाला विचार करून देणं आम्ही भाग पाडणार आहोत.
नक्कीच manoj jarange patil यांच्या ज्या काही सर्व मागण्या आहेत, 10 ते 11 मागण्या, त्या सर्व मागण्यांचा सरकारनं विचार करायला हवा आणि तरच आम्ही मुंबईतून जाऊ असा आक्रमक पवित्रा या सर्व मराठा आंदोलक बांधवांनी घेतलेला आहे. कॅमेरामन मंदार चव्हाणसह मी स्वानंद बिक्कड, Mumbai Tak, मुंबई.